गौरीचं जे काही साहित्य असतं ते काजलने आणून ठेवलेलं असतं. त्यामध्ये विघ्न आणण्यासाठी कलाच्या पूजेमध्ये असं काहीतरी विघ्न आणायचं असं नैनाने ठरवलेलं असतं. मध्यरात्री ती झोपलेली असते आणि पूजेचे सामान जिथे ठेवलेलं असतं त्या रूममध्ये येते. तिथे कलश वगैरे ठेवलेले असतात. कला नावाची पिशवी असते, त्यामध्ये जे दिवे असतात, पणत्या असतात. आता त्याची बॅग नैना हातामध्ये घेते आणि म्हणते, या दिव्यांशिवाय तुझी मंगळागौर कशी तू सेलिब्रेट करणार आहे? तुझ्यात खूप कलागुण आहेत ना, मग या दिव्यांशिवाय तू आता दिवे कसे लावणार आहेस ते मला दाखव. असं म्हणत ती त्या दिव्यांची बॅग जी असते ती खाली जोरात फेकते आणि त्याच्यावरती पाय देऊ पाहते, परंतु ती म्हणते नाही नाही, पाय देऊन नाही. तिथे असणाऱ्या लाटणं आणते आणि त्याने सर्व दिवे ती फोडून टाकते. आता तिला खूप आनंद होतो की कलाच्या मंगळागौरीमध्ये या दिव्यांमुळे पूजा यशस्वी होणार नाही. तू पूजा कशी संपन्न करणार आहे ना तेच मला पाहायचं आहे. कला खरे. आता नैनाने कलाच्या पिशवीतील सर्व दिवे तिने नष्ट केलेले आहेत.